अव नवरी नटली, सुपारी फुटली, माझा मल्हारी पिवळा झाला. पालीत जेजुरीवाला आला, पालीत जेजुरीवाला, पालीत जेजुरीवाला आला, पालीत जेजुरीवाला. पालीत जेजुरीवाला आला, पालीत जेजुरीवाला, पालीत जेजुरीवाला आला, पालीत जेजुरीवाला. आलंय माझ्या मनात गावणं गावतय ववीत. आलंय माझ्या मनात गावणं गावतय ववीत. आलंय माझ्या बघा मनात, डोली वड्या बघा गावची. अव सांगली बघा व शहरात बघा, शहरात या राणारे. दत्त या बघा नगराला बघा, दत्त बघा नगराला. अव दत्त बघा काय व नगरात. अव भाची हाई व माझ्या संगाची. अव भाची माझ्या संगाची बघा, भाची माझ्या संगाची. प्रांजली बघा नावाची बघा, प्रांजली या नावाची. अव प्रांजली बघा नावाची बघा, मुलगी हाय व कुणाची, माझ्या बघा अध्यक्षाची, मिशाल या मान्याची. अव चालवल्या कोटीला बघा, चालल्या ओवीला, 101 रुपया बघा, माझ्या बघा भाचीनं. मामायाच्या गाण्याला बघा, मामायाच्या ओवीला, 101 रुपया बघा, लावलाय माझ्या ढोलाला. गड्यांचं ध्यान मगावरनं बघतोय मागणं. तिकडे चहा ताट भरून नेलं, तिकडे चहा कवा येतोय रे, चहा कवा प्या म्हणते रे.
तिकडे लक्ष आहे काय सगळ्याचं?
आणि ओळख कवा बंद करा म्हणते रे.
आता चहा पेत बसून रे बाबा. कोणी केलं?
चहाला का एवढ्या रात्री चहा तर पेते रे का?
अरे नाही दिला तर चालतंय ना. मस्त कुठे.
टाइम किती झाले? चहा झाले का हे टायमिंग?
त्याने टाइम नाही, कोंबडा ओरडा टाइम झाले. चला.
अरे 12 वाजले, वेळ झाली चहा पिण्याची. अरे चहा पिण्याची. अरे असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. साखर संपली, चैन मोडली सव्वा तोळ्याची, सव्वा तोळ्याची.
आणि खरं तुला गुरु करून घ्या. हा.
अरे बाबा, चहाची तलप लई वाईट आहे.
हा. सरांना मास्तरच कडक होता.
हा.
सरांना मास्तरच कडक होता.
चहाची तलप लई वाईट आहे, म्हणून गड्यानं साखरेसाठी काय केला?
काय केलं? चेन मोडली सव्वा तोळ्याची.
अहो साखरेपायी चेन मोडली सव्वा तोळ्याची, सव्वा तोळ्याची. अरे असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. अरे 12 वाजले, वेळ झाली झोपी जाण्याची, 12 वाजले, वेळ झाली झोपी जाण्याची. असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. पावडर संपली, अंगठी मोडली सव्वा तोळ्याची, सव्वा तोळ्याची.
बरोबर का पूर्व?
सव्वा सव्वा किती झालं?
सव्वा सव्वा किती झालं बघ का आपल्या मामा सांग. 9.5 म्हणा. इंग्लिश होता.
इंग्लिश मिडियमला घातला होता.
बालवाडीत 13 वर्ष काढलं त्यासाठी हो.
अंडी खायसाठी.
अंडी, दूध, भात, सुकडी मिळत होती.
अहो पावडर पायी अंगठी मोडली सव्वा तोळ्याची, सव्वा तोळ्याची. अरे असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. गड्यानं काय केलं?
काय केलं?
अहो जनाबाई तुळी काढली मधल्या माळीची, मधल्या माळीची.
अरे वेड्या,
इथं काय म्हणू नको, इथं काय म्हणू नको, टेलर आता बांधले नवीन.
नाही मधल्या माळी तुम्ही जाऊन माळी घेऊन बोकंडी.
होय.
अरे अंगणवाडी त्या तीन आहे.
आणि इथलं कुठं मेलं मी सांगावं, गावाकडलं सांगावं.
मला वाटलं कुठलं, मला कळून झालेलं आहे तू.
होय.
होय.
अहो जनाबाई तुळी काढली मधल्या माळीची, मधल्या माळीची.
अरे आता वेगळा गॅस आला, गॅस.
अरे असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. अहो दुधापायी म्हैस आणली वारणा डेरीची, वारणा डेरीची.
इथलं चालत नाही त्याला.
इथं सांगोल बाजार होता, मिरज बाजार होता आणि एवढ्या लांब जायची तुझी काय गरज होती काय?
आणि इथलं मसरी
फार वारणा डेरीला गेला आहे.
पाणी नाही पेते तिथं, मला मारून तिकडे पाणी पाजते रे.
आम्ही लिटरभर खाणार आणि तू काय टँकर आणाय तिकडे वारणा डेरीला गेला आहे.
टँकर तुझ्या आणायची असते.
अहो दुधापायी म्हैस आणली वारणा डेरीची, वारणा डेरीची. अरे असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. मामा जसं मात्र विचार केला मनाला त्या वेळेला,
बाबाला विचार केला होता मला घेण्याचा त्यावेळेला, ओढ बोललं होतं माझ्या आता मावेला, आता लागली बोलाय वाणीच्या बाबा रे दादाला.
जसं ह्या वाणीच्या दादाला लागली होती बोलायला आता मायका मामा त्या वेळेला.
दादा रुसला कशासाठी, रुसवून कशासाठी बसला? कोणी दादा तुला काय म्हणलं, कुणी काय बोललं? दादा.
मला पाहिजे रे सांगायला.
एवढं म्हणून शिना का मायाका लागली होती माझ्या कान्या दुर्देवाला बोलायला. दादा बोलेन असा झालता मामा त्या वेळेला.
विचार केला म्हणाला काना गुरुदेवाला सांगायला असणाऱ्या आता बाबा हे मागवला.
काय लागला होता बोलायला?
आता एक कुणी काही म्हणलं नाही, कुणी मला काही बोललं नाही. आता चेंडू पाहिजे मला खेळण्याला, खेळण्यासाठी आता रुसून बसलो मी घरे वाड्याला.
अग रत्नासारखी जतन केली, अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. पहिले कसं होतं, मुलगी हो ना मुलगा हो,
आणि
मुलगी झाली तरी बी ठेवत होती, मुलगा झाला तरी बी ठेवत होती. पण आता तसं नाही बुडा मामा.
आता पोरगी झाली की दारूच्या बारमध्ये असते, टेन्शन आलं ती पोरगी झाल्या.
पोरगी झाल्यावर
टेन्शन आलं, दारूच्या बारमध्ये यायला लागतं.
आणि पोरगा झाल्यावर
आता पोरगी झाल्यावर टेन्शन येत नाही, पोरगी झाल्यावर हरात हुंडा द्यायला लागत नाही.
होय.
मला पैसे देऊन पोरगी करून नेत्या.
होय.
पहिला कसं होतं, पोरगीच्या बाला पैसे द्यावं लागत होतं.
पहिले होय.
आता पोरगीच्या बालाच पैसे देत्यात नवऱ्याची पोर.
एकच
म्हणताना बा आता हरात पोरगी झाली.
मग पोरगी झाली म्हणून गडी काय करतोय?
काय करतोय?
गडीला टेन्शन येतोय. मग गडी पोरगा झाल्यावर काय करतोय?
पोरगा झाला कुशीन पेड वाटतोय.
गावाला पेड वाटतोय, मोठ्या हौसनं बारसं गावतोय.
गावात हो, तोंडात
मग त्या मुलगीने काय केले? पोरगा झाल्यावर पेड गावाला पेड वाटतोय, मुलगी झाल्यावर बारमध्ये जाऊन बसतोय.
तोंडात मुतायचं असतोय.
कोणी तिकडलं सांग, तुझं लागू तिकडं वळीला जाण म्हणून मग ती आई बापाने लहानाची मोठी केलेली लेक, जसं आई बापाला त्या मुलीची किंमत कवा कळती, मुलगीचं लग्न झालं ना, मुलगी सासरला चालली का आई बापाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा लागते त्या, तेव्हा आई बापाला कळते मुलगी म्हणजे काय चीज आहे
असं म्हणते. तिकडनं सांगालोय. वळीला वळीला असं काय म्हणायचं? आणि मुलगी म्हणजे काय आहे हे तवाच कळते.
म्हणून आहा माझ्या आई रडती पदराला धरुनी, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून. माझ्या हरण चालली कळप सोडून, हरण.
चालली कळस सोडून. मग बापासारख्या बापाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा लागल्या. मुलगीवर प्रेम करणारा म्हणजे बाप असतो बाप.
आणि बापावर सर्व प्रेम करणार म्हणजे तर मुलगीच बापावर प्रेम करत असते.
होय. म्हणून काय करतो बाप?
आहा.
माझा बाप रडितो माझा धरुनी, माझ्या हृदयामधले काळीज चाल सोडून, हृदयामधले काळीज चाल सोडून, हृदयामधले काळीज चाल सोडून, हृदयामधले काळीज चाल सोडून. मग भावासारख्या भावाच्या सकट डोळ्यात अश्रूच्या धारा लागल्या. बहीण घरात असतोस तर भावा बहिणीचं कवाच पटलं नाही.
तांब्या फेक, ताटली फेक, चमचा फेक, उलतान फेक.
सगळं काय खायला आणलं का लेकाला?
आणि आणि मोकळा कागद लेकीला.
मोकळा कागद लेकीला.
आहा.
मग भावाच्या सकट डोळ्यात अश्रूच्या धारा लागल्या तेव्हा भाव काय करतोय?
काय म्हणतोया?
माझा भाव रडितो गळ्यात पडूनी, ओ ताई ओ ताई, आज माझी सोन्याची भावली मला चाली सोडून, सोन्याची भावली मला चाली सोडून, सोन्याची भावली मला चाली सोडून, सोन्याची भावली मला चाली सोडून. मग माझ्यासारखा जाणता आणि ह्याच्यासारखा
हा, माझ्यासारखा जोगता असेल.
लगा तुझं तोच कसं म्हणून घ्यायला लागला.
म्हणतो की माझ्यासारखा जोगता.
हुशार हुशार, माझ्या परास हुशार म्हणजे.
होय होय आहे. बरोबर आहे.
मग जाणता गडी तू कशासाठी रडागला आहे?
म्हणल्यावर ही काय म्हणतो या?
काय म्हणतोय?
मुलीचं लगीन झालं, मुलगी सासरला चालल्या म्हणून रडतोया.
काय बघा, मुलगीला लग्न झालंय म्हणून सासरला मुलगी चालल्या म्हणून रडागला आहे.
होय होय.
बघा, माझ्यासारख्याला हरकला असतं, गेली घरात पिढा म्हणलं असतं.
आहा.
म्हणून
आहा.
गडी काय करतोय? जाणता गडी काय म्हणतोय?
काय म्हणतोया?
अवजाची होती त्यानं नेली, आजवर लावलेली माया बघ वायाला गेली, लावलेली माया वायाला गेली. आलंय माझ्या मनात गावण्या गाव तोडवीत. सांगली या शहरात, दत्त बघा नगरात, महेश भाऊ वागवे, महेश भाऊ वागवे, आपल्या आईच्या नावाने, आपल्या आईच्या नावाने चालल्या माझ्या वळवीला 101 बघावे रुपये. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आधार. बाप कोळव धरितो, बाप कोळव धरितो, उन्हातानामध्ये माझा बाप उपाशी तापाशी. कधी मिळेल मुठभर घास, कधी धरिला उपवास. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आधार. पोरगा महेश काय म्हणतोय गडी? माझी आई दळण दळीते, आई पीठ मळीते, माझ्यासाठी पाची पकवानाचं भोजन बनविते. आई दळण दळीते, आई पीठ मळीते, माझ्यासाठी पाची पकवानाचं भोजन बनविते. कधी मिळेल मुठभर घास, कधी धरिलास तू उपवास. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आधार.
जसा मामा विचार केला मनाला त्या वेळेला, काय झालेलं असेल त्या वेळेला?
काय झालं होतं?
जसं मात्र ह्या अक्का मायकाने विचार केला मनाला मामा त्या वेळेला.
विचार केला मनाला, लागली बोलायला साऱ्या कान्या गुरुदेवाला, देवा त्या वेळेला.
जसं या कान्या बिरदेवाला लागली होती बोलायला, कशासाठी रुसलायस दादा, सांगशील तर का मला?
म्हणल्याबरोबर कान्या गुरुदेवाला बोलायला, आताच्या आता आता चेंडू पाहिजे मला द्यायला.
बर.
चेंडवासाठी चेंडू पाहिजे मला का खेळायला.
एवढं बोलल्याबरोबर
विचार केला होता आता मायवाने मनाला, दादाला चेंडू पाहिजे तयार करून द्यायला.
अन उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, माझ्या सांगली त्या जिल्ह्याला. गाव माझं ढालगाव त्या बार्शी रेल्वे काठावर.